अभिजित लांडगे यांच्या शब्दाला मान देऊन कोथळीमध्ये यायचं त्यांनी आयोजन केलं होतं. त्यांच्या शब्दाला मान देऊन कोथळी धनगर समाजाच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित केला होता. सो इथं आलेलो आहे, त्याबद्दल मी खूप खूप समाजाचं अभिनंदन आहे. ग्रामपंचायत आणि सर्व सर्व सदस्यांचा आणि ग्रामस्थांचं माझ्या वतीने खूप खूप आभार. सांगायचा उद्देश हाच की एक 10-15 वर्षापूर्वीची समाजाची परिस्थिती बघता आणि आताची समाजाची परिस्थिती बघता, आधी परिस्थिती आर्थिक हालाकीची होती, पण आत्ता थोडंफार थोडं मेंढराचे वगैरे किंवा इन्कम थोडा चांगला होऊ लागला आहे समाजाची किंवा समाजातल्या लोकांना शिक्षणाचं वगैरे महत्त्व जरा चांगलं वाटू लागले. पण जितकी सबस्टॅन्शियल इम्प्रूव्हमेंट समाजाच्या लोकांमध्ये व्हायला पाहिजे ती होत नाही. कारण मला असं दिसून येते की समाजाच्या आपल्याच लोकांमध्ये खेकड्याची प्रवृत्ती निर्माण होऊ लागली आहे. समाजातला एखादा व्यक्ती पुढे जात असेल तर समाजातला दुसरा व्यक्ती त्याचा पाय खेचायला बघतो. सो अशी प्रवृत्ती माणसाला कधीच पुढे घेऊन जाणार नाही किंवा आपल्या समाजाला कधीच पुढे घेऊन जाणार नाही. कसं आहे, खूप हाल आणि कष्टातून दिवस काढलेले आहेत आणि एक कष्टातले दिवस आपण एकमेकाचे पाय ओढायला अजिबात काढलेले नाहीत. समजा कोण पुढे गेला तर त्या आपल्या समाजाचा माणूस पुढे गेला, ही भावना समाजाच्या सगळ्यांच्या मनात असायला पाहिजे. कसं आहे, मी आज मोठा झालो, मी आज उत्तीर्ण झालो, मोठा वगैरे काय झालेलो नाही आहे, मी आज उत्तीर्ण झालो याच्यामुळे काय झालं की समाजाचं किंवा आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना एक उत्साह मिळाला. त्याच प्रकारे मी कोथळी गावातील सर्व दानशूर धनगर समाजातील किंवा ग्रामस्थांना काय विनंती करतो, तुमच्या गावातील जे काही विद्यार्थी हुशार आहेत, जे ज्यांची परिस्थिती नाही आहे, ज्यांना मदतीच्या हाकेची किंवा मदतीच्या हातांची गरज आहे, सो अशा विद्यार्थ्यांना तुम्ही मदतीचे हात पुढे करायला पाहिजे. कसं आहे, पाया भक्कम असल्याशिवाय त्याच्यावर शिखर उभारता येत नाही आणि पाया भक्कम करायसाठी खूप जास्त दगडं घालावी लागतात. सो त्या ती दगडं म्हणजे काय की तुमचे जे हात पुढे येऊ लागतात तीच म्हणजे ते दगडरूपी मदत आहे तुमची. सो सगळ्यांना हीच विनंती राहील की जो काही तुम्ही आर्थिक सोर्स तुम्ही कमवत आहात त्यातला सबस्टॅन्शियल म्हणजे खूप मोठा भाग तुमचं आरोग्य आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण यावर खर्च करायला पाहिजे असं मला वाटतंय. समाजातील व्यक्ती किंवा बाकी विद्यार्थ्यांनी व्यसनापासून लांब राहायला पाहिजे, चांगल्या मित्रांची संगत ठेवा, एवढंच मला वाटतंय आणि खूप खूप आभार.